मंडळी नमस्कार. जसं की आपण 2 दिवस झालं वेगवेगळ्या न्यूज पोर्टल्सवरती पाहतोय की बिग बॉस शो मराठी हा जो आहे तो सीझन बंद होणार आहे, याचा फिनाले होणार आहे 6 ऑक्टोंबरला. त्याचे बरेचसे कारणही समोर येत आहेत. तर मंडळी, एक मिनटात तुम्हाला सांगतो की खरी बातमी काय आहे. तर मंडळी, आपण जर बघितलं तर आज अरबाजचं जे आहे ते इविक्शन झालं तर शोमध्ये उरतात 8 कंटेस्टंट आणि 8 कंटेस्टंटच्या जीवावर शो हा 100 दिवस म्हणजे येणारे 40-45 दिवस चालवू शकत नाही. जरी एखादी वाईल्ड कार्ड आणली आणि जरी 9 जणं झाले तरीही प्रत्येक वीकला जे होणारं एलिमिनेशन आहे त्याच्याद्वारे जर आपण विचार केला तरीही शो हा 45 दिवस चालवू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणीही आपलं नाव खराब करून घेऊ शकत नाही. बिग बॉसचं या वीकमध्ये जे आहे ते किंवा या सीझनमध्ये जेवढं नाव वाढलेलं आहे तेवढंच खराबसुद्धा झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पुन्हा रितेश देशमुखनी घेतलेली एक्झिट, या सगळे कारणं जे आहे ते समोर येतात. आणि त्यापेक्षा मोठं कारण म्हणजे बिग बॉस चा हिंदी 18वा सीझन जो आहे तो 6 ऑक्टोंबरला जो आहे तो त्याचे बजेट जे आहे ते मोठे असतात, पुन्हा जे आहे ते त्याचे स्पॉन्सर्स मोठे असतात, त्याच्यामुळे त्या शोला प्रतिक्रिया ही तेवढीच चांगली मिळू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एवढ्या सगळ्या न्यूज चॅनलवरती येते की बिग बॉसचं जे आहे ते फिनाले होणार आहे, त्या अर्थी ते न्यूज चॅनल काही खोटं बोलत नाहीत, ते जागतिक दर्जाचे न्यूज चॅनल आहेत. It means खरंच जो आहे तो फिनाले आता जवळ येणार आहे. आज जर अरबाज गेला तर फिनाले जवळ आलेला आहेच आहे म्हणायचं, कारण 8 किंवा 9 कंटेस्टंटमध्ये शो 45 दिवस चालवू शकत नाही. असे काही कारण आहेत मित्रांनो. तर पाहूया काय होतं ते.